Palghar जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील श्री क्षेत्र नंदिकेश्वर शिवमंदिर तिळशे हे दशक्रिया विधीसाठी पवित्र तीर्थस्थान मानले जाते. दक्षिण वाहिनी गंगा वैतरणा घाट परिसरामध्ये दररोज मोठ्या प्रमाणात दशक्रिया विधी होत असून तालुक्यातील तसेच बाहेरील हजारो भाविक येथे श्रद्धेने येतात. मात्र या पवित्र स्थळाचा परिसर दिवसेंदिवस अस्वच्छतेच्या गर्तेत जाते. मंदिर परिसरामध्ये शौचालय उभारली असली तरी त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाल्याचे दिसते. काही शौचालयांना दरवाजे नाहीत, तर काही ठिकाणी साफसफाईचा पूर्णपणे अभाव असल्याचे समोर आलेले आहे. शासनाकडून लाखो रुपयाचा निधी खर्चूनही शौचालय वापरण्यास अयोग्य बनलेली आहेत. पावसाळ्यात परिस्थिती अधिकच बिकट बनते. परिसरामध्ये चिखल व नीळ पालापाचोळा साचल्याने व साफसफाई न केल्यामुळे श्रद्धेने येणाऱ्या भाविकांना परिसरामध्ये वावरताना धोका संभवतो. तर काही भागामध्ये गुरे बांधल्याने वातावरण आणखीनच गलिच्छ झालेले आहे. साफसफाई न केल्यामुळे भाविकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असून आरोग्याच्या समस्या उद्भवण्याची भीती यामुळे व्यक्त केली जाते. भाविकांनी प्रशासनाकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी केली आहे. हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. येथे स्वच्छतेचा अभाव असणे लाजिरवाणे आहे. शौचालयाची दुरुस्ती व नियमित साफसफाई न झाल्यास भाविकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे बोलले जाते. दररोज येथे होणाऱ्या धार्मिक कार्यामुळे भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढत असताना परिसरात स्वच्छतेकडे दुर्लक्ष केले जाते. नंदिकेश्वर मंदिर परिसरामध्ये स्वच्छतेबाबत ठोस उपाययोजना होणे अत्यावश्यक असल्याचे स्थानिक नागरिक व भाविकांकडून बोलले जाते.